तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आपण उन्हवऱ्यात. गरम पाण्याचा कुंड आहे तिकडं, तिकडं चाललो आहे. उन्हाळ्यात भरपूर वेळेस गेलो आहे, पण पावसाळ्यात पहिल्यांदा चाललो आहे. तर बघूया तिकडचा व्ह्यू कसा दिसतोय. आणि बाईकनी जातो आहे आपण, एकटाच आहे, तर आपल्याला जायला अर्धा पाऊण तास तरी लागेल. तर चला. तर मित्रांनो, आता पोचलो मी देगावला. माझ्या पाठी गाव बघताय तुम्ही, देगाव. तर फणसू नाक्यापासून 5 मिनटावर पुढं आल्यावर देगाव. आणि तुम्हाला दापोली खेडमधून येणार असाल तर तुम्हाला पहिली वाकवली लागेल, मग तिथून आतमध्ये उन्हवरे फाट्याला शिरायचा, आतमध्ये सरळ यायचा, मग तुम्हाला गावतळे लागेल. गावतळ्यातनं सरळ आल्यावर असोण लागेल. असोणच्या नंतर तुम्हाला फणसू फाटा लागेल, तिथून लेफ्ट घ्यायचा, मग फणसू नाका लागेल, तिथून सरळ यायचा, हा देगाव लागेल. देगावातनं आपल्याला इकडून सरळ जायचा इकडे. आणि हा इकडे रोड गेला आहे तो पांगारीला रोड गेला आहे, तर आपल्याला इकडे जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो, आत्ता पोचलो आहे आपण उन्हवऱ्यात पोचलो आहे. इथून खाली गेल्यावर 5 मिनटावर आहे. त्याच्या आधी इथे एक मंदिर लागतो, महामाई देवी मंदिर उन्हवरे. तर प्रत्येक गावी अशी छान छान मंदिर असतात, तशा उन्हवरे गावचं आहे महामाई देवी मंदिर. तर रस्त्यावरतीच आहे इथे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. बहुतेक दरवाजाला लॉक आहे, तर आपण बाहेरून दर्शन घेऊया. चला. तर आतमध्ये जातोय आपण दर्शन घ्यायला.
तर मित्रांनो आता आपण बाहेरून दर्शन घेतलंय आणि ह्या बाजून मस्त एकदम व्ह्यू दिसतो लेफ्ट साईडने. तर चला दाखवतो. तर हा बघा इकडून मस्त एकदम प्रॉपर व्ह्यू दिसतो आणि हा इकडून पण. तर मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झाले, आता जाऊया आपण खाली, उन्हवऱ्याचं गरम पाणी आहे तिथे. तर आता 5 मिनिटच लागतील आपल्याला जायला. तर चला. तर मित्रांनो आता पोचलो आपण उन्हवरे गरम पाण्याच्या इथे. माझ्या मागे बघता उन्हवरे गरम पाणी, पाण्याचे कुंड. तर इथे खाली इथे बस स्टॉप आहे. उतरल्यावर लगेच लेफ्ट साईडला इथे आहे जवळच. तर इथे लिहिलेलं आहे ग्रुप ग्रामपंचायत वावघर फरारे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. निरोगी शरीर निरोगी मन. हे टाईप आहे, तो दाखवतो नंतर. आधी आतमध्ये जाऊया. इथे लिहिलेलं आहे उन्हवरे गरम पाण्याचे कुंड. तर जाऊया आतमध्ये. तर हे बघा इथे वाफा पण दिसत आहेत. तर पावसाळ्यात आलात तर असे वाफा दिसतात. तर मित्रांनो आता जातोय आपण जे मुख्य स्रोत आहे तिकडे गरम पाण्याचे, तिकडे जातोय. तिकडे जाण्याआधी इथे चप्पल काढायची ह्या बाजूला. आधी आपण चप्पल काढूया, बघूया कसं आहे. वाफा मारतायत इकडूनच दिसतायत. तर बघूया. हे बघा एकदम वाफा मारतायत गरम गरम, एकदम उकळतं पाणी येते. हे बघा इकडून ते खाली जाते, नदीला मिळते. तर ह्या पाण्यात जो हात टाकेल ना भाजेल, एवढा गरम पाणी आहे. आणि हा इकडून इकडे जातो हौदमध्ये आणि हा इकडून नदीला जातो. तर इथे येऊन एकदम असा गरम गरम व्हायला लागला. तर एकदम उकळतं पाणी येते बघा कसं. तर इथे स्वच्छता ठेवली तर एकदम भारी दिसेल. हे बघा इकडे झाडे बिडं आलेत आणि पिशी बिशी आहेत. तर इथं स्वच्छ जरा केलं तर एकदम भारी दिसेल.
तर मित्रांनो, इथे येऊन असा गरम व्हायला लागला, वरती पावसाचं वातावरण असूनसुद्धा. तर इथे जे पाणी येते गरम, त्याच्यात कार्बन डायऑक्साईड आणि गंधकाचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे पाणी गरम येते. आणि ह्या पाण्यात तुम्ही आंघोळ केला, तिथे हौद टाईप आहे, आंघोळ केला तरी तुमचा जो त्वचारोग असतो तो नाहीसा होतो. आणि हा इकडून, हा बघा, हा इकडून पाणी जातोय ना, इकडून हा पाणी त्या हौदमध्ये जातोय. तर तिथे जाऊया आणि बघूया. तर माझ्या पाठी बघताय तुम्ही, हे हौद टाईप बनवलेलं आहे आंघोळ करण्यासाठी. त्या बाजूला आहे ना ते स्त्रियांसाठी आहे तिकडे, आणि पुरुषांसाठी इकडे बाहेर पण आहे तिकडे. तर हे पाणी इकडून येऊन ह्याच्यात येते. तिकडे पण बनवलेलं आहे हौद टाईप, तिथे पण जाऊ आपण. तर इथे बघा शेवाळी धरले, बहुतेक शेवाळी धरले, कारण जास्त पर्यटक येत नाही इकडे, तर त्यामुळे इकडे शेवाळी धरले. तर ह्या पाण्यात तुम्ही आंघोळ केलात तर भूक जास्त प्रमाणात लागते. तर आत्ता आंघोळ करीत नाही मी. उन्हाळ्यात जेव्हा यायचो वाडीतल्या पोरांसोबत तेव्हा आंघोळ केल्यावर एवढी भूक लागायची ना की कुठल्या तरी हॉटेलला थांबायचो आणि जेवून घरी जायचो, एवढी भूक लागायची. तर तिकडे बाहेर एक हौद आहे, तो पण दाखवतो. आणि इथे पण एक हौद टाईप बनवलेला आहे, तिथे जास्त प्रमाणात गरम पाणी आहे आणि इथे गरम पाणी आंघोळ करण्यालायक आहे. तर तिकडे आपण जाऊन बघूया किती गरम पाणी आहे. मित्रांनो, हा हौद मोठा एकदम आहे, पण इथे भरपूर प्रमाणात गरम पाणी आहे, ते एकदम वाफा येत आहेत. आणि इकडे शेवाळी धरले, इकडे शेवाळी धरले आणि बाहेरच्या बाजूला पण आंघोळ करण्यासाठी आहे. तर तिथे जाऊया आपण, बघूया. मित्रांनो, हे बघा, ह्या साईडला पण आंघोळ करण्यासाठी आहे, इकडे पण शेवाळीच धरले. आणि इकडून हा बघा, इथून ब्रिज आहे, हा बहुतेक फरारेला रोड गेला. आणि इकडे साईडला नदी आहे बघा, तिकडे मासे पकडतात बहुतेक. तर ते नदीला जाऊन बघूया किती गरम पाणी आहे. तर मित्रांनो, मगाशी तिथे आलेलो आपण, तिथूनच पाणी असा खाली येतो बघा, तर गरमच येतो एवढा. आणि इकडे खाली नदी पात्र आहे, म्हणजे खाडी टाईप आहे, त्याला मिळते. तर इकडे पण गरमच पाणी जातो आणि मग नदीचा पाणी आणि हा गरम पाणी मिक्स होऊन मग ते थंड पाणी होते. तर इकडे मासे बिसे पकडतात. आणि हा ब्रिज बघा केवढा मोठा आहे, त्या ब्रिजवर पण जाऊ आपण. तर ही खाडी टाईप आहे, इकडे मासे पण पकडीत असतात.
तर आत्ता जाऊया आपण त्या ब्रिजवरनं का व्ह्यू बघूया कसा दिसतोय. तर जाऊया चला. तर मित्रांनो आत्ता आलो आहे आपण ब्रिजवरती आणि हा इकडे फरारेला रोड गेला आणि इकडे हा बघा इकडनं खाडी बघा काय दिसते आणि इकडेच गरम पाण्याचा कुंड आहे, ही खाडी आहे. इकडून पण एकदम मस्त व्ह्यू दिसतो. हा बघा इकडे डोंगर आहेत. तर हे बघा इकडून एकदम मस्त व्ह्यू दिसतो. ही खाडी आहे, हा मोठा ब्रिज आहे एकदम. तर आता निघतोय घरी आपण. गरम पाण्याचा कुंड बघितला. तर छोटासा प्रयत्न होता एक पर्यटन स्थळ दाखवायचा. तर अजून पण बघूया आपण पुढे आपल्या दापोलीमध्ये जे पर्यटन स्थळ आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.